हे बाकीचे हत जेवचे. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, सगळे मित्र आहे बघा आपल्या असं तिकडे बेलाचीवाडी घाडीगावकर मित्रमंडळ सगळे. आणि आम्ही आता असं करी रोड म्हणजे लालबाग एरियामध्ये असो, पुढे करी रोड स्टेशन असा. आणि आम्ही आता जातो भांडुपला, कारण आपल्या घरात Sakharpuda. तर Sakharpuda दोन्ही बाजूना, माझो भाव हा आणि ह्यांची बहीण हा. तर त्यामुळे आपल्या आता तिकडे जाऊन सगळे पाहुणेच आणि ओळखीचेच मिळतले सगळे. तर आपण जाऊया डायरेक्ट भांडुपला आणि तुमका हॉलमधला मी सगळं दाखवतोय. तिकडेच जेवायचा, तिकडेच नाश्ता करायचा, सगळा तिकडेच करायचा. तर जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करूया भांडुपला जाऊन. हा? अरे बाय. चले, kokannagar, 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 हे kokannagar कोण? kokannagar. रिक्षाच गावत नाही भेंडी. आता जायचा कसा? हे बहुतेक आम्ही असेच चलत चलत तिथपर्यंत जातलो. kokannagar, kokannagar,
kokannagar.
तुमच्या गावात kokannagar. बाजूला आहे, मारा नको का. kokannagar नाही, kokannagar नाही. हे रिक्षा इकून टाका रे, खेका घेतलास भाडा मारूचा नाही आता. ह्यो खंय जाता धावत. एक नंबर गाडी, एक नंबर गाडी होती ना माग्या?
होय.
माग्या तुझ्या लग्नात
हा, ती माझ्या लग्नाची होती.
सेम. इकडे काय मच्छी मार्केट आहे काय?
खडी मशी.
खडी मस्जिद.
नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी हे गिरगावकर यांनी आपल्या मुलीचे लग्न विरण बाजारपेठेमधल्या ज्ञानेश नेरुरकर यांच्या मुलाशी जमवलं आहे.
नमस्कार.
लग्न कार्य अजून व्हायचं आहे, पण लग्न कार्याच्या आधी जो कार्यक्रम करायचा असतो तो Sakharpuda म्हणतात त्याला. आणि आज साखरपुड्याच्या निमित्ताने आज तुम्हा सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि तुम्ही सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे दोन्ही कुटुंबांतर्फे आभार मानतो, सर्वांचं स्वागत करतो. आता मुलाकडच्या माणसांनी मुलगी बघितली आहे का सगळ्यांनी?
नाही.
नाही?
नाही.
मग आता बघायची आहे का?
होय.
हा बरोबर.
मुलीला घेऊन या तुमच्या.
दादा
थोडे तांदूळ द्या तिच्या हातामध्ये, थोडे तांदूळ हातामध्ये द्या. गिरगावकरांची मुलगी आलेली आहे, कोणाला काय विचारायचं आहे? नाही तर मग मलाच करावं लागेल
हो
स्किप स्किप करा,
ते.
हो, तुम्ही काय
स्किप करा.
बाई, तुझं नाव सांग जरा मोठ्याने, माझं जरा कमी आहे. हा, शिक्षण किती झालंय तुझं? 12वी पास. नोकरी धंदा काय करते? हो. भावंड किती? दोन. म्हणजे भाऊ आणि तू दोघंच. हा, मुलीची ओळख झालेली आहे. हा, समजलं का?
कोणाला अजून काय विचारायचं आहे?
नवरा मुलगा दाखवा आम्हाला आता.
मुलीवाल्यांनी मुलगा बघितलाय का सगळ्यांनी कोणी?
नाही नाही नाही,
नाही.
मुलगा ये.
ये वर ये बाबा.
योगा आहे बघा.
बरोबर.
आता तुमचे कोणी तरी विचारा, हा मुलगा आमचा.
शिक्षण किती?
माझा 15वी.
भाव किती? बहिणी किती?
मला दोन भाऊ एक बहीण आहे.
मुलगी पसंत हा का मुलगा पसंत हा?
हो, पसंत.
बाकी काय विषय नाही.
आता एक विचारतो, तुमचं लग्न जमवलंय, Sakharpuda करताय, पण दोघांची तुमची एकमेकाला प्युअर संमती आहे ना?
आता तुम्ही विचारा.
हो ना? मग उद्या म्हणायला नको.
बरोबर.
दोघांची आहे ना? जबरदस्ती कोणी केली नाही ना तुमच्यावर? नाही ना? झालं मग. मग म्हणजे
बाकी काय विचारायचं आहे?
हा, टाळ्या.
आता मला
नाव तुझा? प्रियेश परब. हे आपलं सबस्क्रायबर मिळालो आहे बघा. आता तू दिसणार हा साखरपुड्याच्या व्हिडिओ मध्ये. तुझं नाव काय? केशव. आणि तुझं? हा, वेदांत. ए सबस्क्रायबर मिळाले आपले. काय काय आहे रे मेनू? पावभाजी कशी हा? मस्त, छान आहे ना? तुला कशी वाटली? गुलाबजाम आवडले? एकदम छान. अरे वा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा. अरे माझ्या सरवलास त्यांचे पाव. ए बाकीचे खूप जण आहेत अजून. त्यामुळे हे बाकीचे हत जेवचे. काका कशी होती पावभाजी? हा, मग आता पार्टी, आपली पार्टी कधी करूया?
मी तर नेहमीच रेडी असतो.
नेहमीच. पण तुझं मार्गशीर्ष चालू आहे ना?
31 डिसेंबर.
हा ओके.
31 डिसेंबर.
मार्गशीर्ष ना.
एक तारीखला करूया.
असा नसता मार्गशीर्ष पूर्ण पाळू.
अरे 31 डिसेंबर बर्थडे हा म्हणून सांगते.
31 डिसेंबरला तुझं बर्थडे.
एकदम पावभाजी पण छान होती.
हा ओके, बघलं आम्ही.
आणि शेवट पण मस्त झाला.
लेवल केलंच ना, एक नंबर लेवल केला भारी.
छान छान.
खरोखर सांगता, विला बुक कर.
ए 31 डिसेंबर.
होय ना, थांबतोय मग मी.
काय 10-15 हजार रुपये लाग. ए विला बुक कर.
आदिशक्ती भांडूपची आई. तर मी ह्या नाक्यावर असे, ह्या नाका खायचो अजित, kokan nagar मध्ये असे मी, kokannagar मध्ये. जर आपले सबस्क्रायबर ह्या एरियामधले असतील तर कमेंट करून सांगा कोण कोण हे राहतात ते, कारण पुन्हा एकदा आपली ट्रिप इकडे होऊ शकता. आदिशक्ती भांडूपची आई असं गेट आहे इकडे मोठं.
kokannagar व्यायामशाळा.
kokannagar व्यायामशाळा, ह्या कोकण मित्र मंडळ कार्यालया. तर कोण असतील आपले सबस्क्रायबर इकडचे तर नक्कीच कमेंट करा. हे का वळखलास काय आपल्या बेलाच्या वाटतो? तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.